खूपसा समाचार आमच्या तालुका प्रमुखांनी घेतलेला आहे. ही वेळ का आली आणि कुणामुळे आली त्याचाही सुद्धा संक्षिप्त त्यांनी माहिती सांगितलेली आहे. माझा मुद्दा असा आहे की रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरेंना असं वाटतं की माझ्यापेक्षा कोण मोठा होता कामा नये. रायगड जिल्ह्यामध्ये मी जे करीन तेच होईल, पण असं होणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा, प्रत्येकाला मोठं होण्याचा अधिकार आहे. याचा पूर्वीचा इतिहास पाहिला तर सुनील तटकरेने ज्यांच्यामुळे मोठे झाले त्यांच्याशी सगळ्यांशी गद्दारी केलेली आहे. आदरणीय अंतुले साहेब असतील, आदरणीय शरद पवार असतील, आदरणीय अशोक साबळे असतील, या ठिकाणी कैलासवासी माणिकराव जगताप असतील, अशा अनेक लोकांशी गद्दारी केलेली आहे. नवे नवे तर भाई पाशीलकरांना सुद्धा घरी बसवण्याचं काम या सुनील तटकरेंनी केलेलं आहे, असं माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि म्हणून मी सांगतो, 1 तारखेला आमचे नामदार भरतशेठ गोगावले यांचा जो वाढदिवस फार मोठ्या प्रमाणात झाला, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे बॅनर लागले आणि हा माणूस ह्या रायगड जिल्ह्यामध्ये मोठा होतोय, ही खऱ्या अर्थाने पोटदुखी तटकरे आणि तटकरे कुटुंबाला पडलेली आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी ध्यास घेतलेला आहे. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला की पालकमंत्रीपद खऱ्या अर्थाने हिशोबाने म्हटलं तर ज्यांचे आमदार जास्त त्यांना पालकमंत्री द्या असं अजित पवारांचं वक्तव्य होतं. आणि मग एक पालकमंत्री पदासाठी एवढा खटाटोप केल्यामुळे हे रायगड जिल्ह्यातलं वातावरण दूषित करण्याचं काम जे आहे ते काम सुनील तटकरे आणि त्यांच्या लोकांकडून केले जात आहे. या ठिकाणी पत्र परिषदा घेतल्या जातात. घारेंना काय अधिकार आहे हो? घारेंना भरतशेठ गोगावले बोलण्याचा अधिकारच नाही. त्या घारेंनी महायुतीचा त्यांनी धर्मच पाळला नाही, त्यांनी उघड उघड विरोधात बंड केलं. आणि मी सांगेन तुम्हाला, राष्ट्रवादीच्या लोकांनी त्यांना मतदान केलं नाही आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या लोकांना आमच्या आमदारांचा राजीनामा मागण्याचा अधिकार नाही. पण मी सांगू इच्छितो की खासदार सुनील तटकरेला महायुती म्हणून आमचे श्रीवर्धनचे लोक असतील, आमचे महाडचे लोक असतील, आमचे अलिबागचे आमदार असतील, त्या सर्व लोकांनी, पेणचे असतील, सर्व लोकांनी पक्षाचा आदेश, आदरणीय त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आदेश पाळून आम्ही खासदार, एकमेव खासदार या महाराष्ट्रातून एकमेव खासदार निवडून देण्याचं काम शिवसेना आणि युतीने केलेलं आहे आणि केवळ आणि केवळ त्याची लाज राखण्याचं काम आमचे केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्यावेळी ते बोलत होते, मी खासदार राष्ट्रवादीचा नसून मी महायुतीचा खासदार आहे, परंतु 5 महिने नाही गेले तर त्यांनी ताबडतोब त्यांनी त्यांचं रूप दाखवलं आहे आणि आमच्या विरोधात काम करतायत. झालेल्या निवडणुकीमध्ये, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, आमचे आमदार भरतशेठ असतील, यांच्या विरोधात उघड उघड लोकांना काम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच भरतशेठ मंत्री झाले तर पालकमंत्री होऊ नये म्हणून हा त्यांचा खटाटोप चाललेला आहे. आणि त्यांच्या बगल बच्चांना जे मुलाखती या सांगतायत ते अत्यंत चुकीचे असून आमचं चॅलेंज आहे, त्यांनी कुठेही रस्त्यावर यावं. आज ते म्हणतात की आम्हाला फिरून देणार नाही. मी सांगू इच्छितो ते आमचे गैबी म्हणाले आमचे माणगावचे की शिवसैनिकांना फिरून देणार नाही. मी आत्ताच सांगतो त्यांना, त्याच्या घरासमोर येतो, कुठे येऊ ते सांगावं.
त्या ठिकाणी सुभाष केकाणे कार्याध्यक्ष आमच्या संपर्क प्रमुखावर बोलले की संपर्काचा प्रमुखाचा संपर्क फक्त 7 वाजता असतो. अरे तुला काय माहिती, तू तुझ्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा माणूस, संपूर्ण मतदारसंघामध्ये काम आम्ही करणार आहोत, संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करणारे आम्ही मंडळी आहोत. आणि म्हणूनच मी त्याचे बगलबच्चे जे सांगतायत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही उगाचच या भानगडीत पडू नका आणि सुनील तटकरे शहाणे असतील तर त्यांनी थांबवावं आणि पुन्हा पालकमंत्री पदासाठी आमच्या भरतशेठ गोगावलेंना या ठिकाणी खऱ्या अर्थाने सहकार्य करावं. आदरणीय नेत्यांच्या मनामध्ये आहे, परंतु केवळ आणि केवळ वरती दबाव आणायचा, पालकमंत्रीपद आपल्या घरात पाहिजे, आमदार आपल्या घरात पाहिजे, सर्वची पदं घरात पाहिजे आणि आपल्याच घरातल्या लोकांना मोठं करायचं. अरे कोण लायकीचा नाही का या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आमदार होण्यासाठी? कोण लायकीचा नाही का या ठिकाणी नामदार होण्यासाठी? परंतु केवळ आणि केवळ सर्व पदं आमच्याच घरात पाहिजे, आमच्याच घरात पाहिजे, आम्हालाच पाहिजे, अशा प्रकारचं काम चाललेलं आहे, ते अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. आणि विकासाच्या बाबतीत ते बोलतायत, विकास विकास काय केलं? आमचा कोलाडचा बघितलं आपण, 17 वर्ष झाली मुंबई गोवा हायवे तुम्ही गेल्या खासदारात, आमदारात, मंत्री आहात, गेले 15-17 वर्ष तुमच्या घरामध्ये सगळी पदं आहेत, परंतु त्यांच्या घराजवळचा, त्यांच्या अगदी होम ग्राउंडचा जर रस्ता होत नसतील, पूल होत नसेल, तर खऱ्या अर्थाने ही नामुष्की आहे त्यांची. आणि खऱ्या अर्थाने अवलोकन करायला पाहिजे की हा मुंबई गोवा हायवे रोड हा थांबलाय आणि जो रखडलाय हे खऱ्या अर्थाने पाप सुनील तटकरेचंच आहे. आणि ते आपण लोकांना पाहतो किती लोकांचा शाप आहे, किती लोकांचे अपघात होते, किती लोकांना त्रास होतोय. आणि म्हणूनच मी सांगेन, पहिल्यांदा त्यांनी काम करावं. मुंबई गोवा हायवे तातडीने सुरू करण्यासाठी, तातडीने पूर्ण करण्यासाठी शासनामध्ये राहून त्यांनी मदत करावी, अशा प्रकारची माझी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर रोह्या तालुक्यातला विकास असेल, श्रीवर्धन मतदारसंघातला विकास असेल, हा विकास शासनाच्या माध्यमातून होतोय, वैयक्तिक पैशातून होत नाही. काल झालेला इथं शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा, त्या ठिकाणी काय कोण नव्हते, शिवतज्ञ कोण नव्हते का? फक्त स्वतःच्याच घरातील लोकांना बोलवलं, या ठिकाणी आमच्या लोकांना बोलवलं नाही. या ठिकाणी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये शासनाचे जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला युतीचा धर्म पाळला जात नाही आणि म्हणूनच आमचे सर्व कार्यकर्ते नाराज आहेत, शिवसैनिक नाराज आहेत. केवळ स्वतःचे फोटो लावायचे, स्वतःच्या मुलीचा फोटो लावायचा, स्वतःच्या मुलगा माजी आमदार आहे तरी आमदार म्हणून लावायचा आणि फक्त आणि फक्त आपल्या घरातील लोकांचे फोटो लावायचे, बाकीच्या लोकांचे फोटो लावायचे नाहीत, बाकीच्या लोकांना कार्यक्रमाला बोलवायचे नाहीत. आणि युतीचा धर्म प्रांताध्यक्ष असलेल्या माणसाने प्रथम तुम्ही महायुतीचा धर्म पाळावा आणि मगच आम्हाला सांगावा की युतीचा धर्म पाळला की नाही. अरे गद्दारी गद्दारी आम्ही केलीच नाही, गद्दारी आम्ही गप्प बसलो. लोकसभेमध्ये आमचे सांगितलं ते सर्व आमचे मंडळी की लोकसभेमध्ये आमच्या लोकांनी अगदी दगडा छातीवर दगड ठेवून त्यांनी काम केलेलं आहे, पण नंतर त्यांनी त्यांनी ताबडतोब विरोधात काम केल्यामुळे आमचे लोक नाराज झालेत. म्हणूनच आम्ही आज सांगतो की येणारी कुठलीही निवडणूक असेल त्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युती करेल, परंतु राष्ट्रवादीची युती होणार नाही, हा आमचा ठाम मत आहे. वरिष्ठांनी काही आदेश दिला तरी आम्ही त्याचं पालन करणार नाही. स्थानिक लेवलला जे आमचे कार्यकर्ते सांगतील ते कार्यकर्त्यांचा आम्ही त्या ठिकाणी आम्ही विचार केला जाईल आणि भविष्य कालावधीमध्ये आमचा पक्ष वाढवायचा हा आम्हाला पूर्ण अधिकार आहे, ते करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, अशा प्रकारचं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.